दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
अनुसूचित जाती जमातींचा निधी पळवल्याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरामध्ये सोमवारी 23 जून रोजी सकाळी 11 वाजता जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर नितीन ढेपे यांनी दिली. सोलापुरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून या मोर्चाला प्रारंभ होणार आहे. पुढे जिल्हा परिषद कार्यालयासमोर या मोर्चाचं जाहीर सभेत रूपांतर होईल. यावेळी युवा नेते सुजात आंबेडकर, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर नितीन ढेपे, उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके, जिल्हा निरीक्षक अरुण जाधव, युवा राज्य कार्यकारिणी सदस्य अमोल लांडगे यांचं मार्गदर्शन होणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये आश्चर्यकारक 76 लाख मतदान आलं कुठून, याचा निवडणूक आयोगानं डेटा द्यावा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मतपत्रिकेवर घेण्यात याव्यात. अनुसूचित जाती जमातींचा निधी इतरत्र वळवला जाऊ नये यासाठी कायदा करावा. अनुसूचित जाती जमातींच्या निधी संदर्भात महाराष्ट्र शासनानं श्वेतपत्रिका काढावी आदी मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात येणार आहे. या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन डॉक्टर नितीन ढेपे यांनी केलं.
वंचित बहुजन आघाडीचा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 23 जून रोजी सोमवारी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय मी डॉक्टर नितीन ढेपे, बाकी राज्य कार्यकारिणी सदस्य आणि माढा, सोलापूर, धाराशिव या 3 मतदारसंघातील सर्व वंचितच्या संघटना हे या सहभागी होणार आहेत. या मोर्चामधील ज्या महत्त्वाच्या मागण्या असणार आहेत त्या आहेत की म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये 76 लाख जे अतिरिक्त मतदान झालं ते आश्चर्यकारक आहे आणि त्या मतदानाचा कोणताही पुरावा, कोणताही डेटा निवडणूक आयोगाला सादर करता आलेला नाही, कारण त्याचा डेटाच नाहीये. त्यामुळे ते बोगस मतदान आहे आणि ते निवडणूक आयोग सादर करू शकलेलं नाहीये. तर याचा डेटा निवडणूक आयोगाने द्यावा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या EVM वर घेण्याच्या ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या. आणि दुसरा मुद्दा जो आहे की अनुसूचित जाती जमातीचा जो निधी आहे तो 7,000 कोटीचा निधी हा इतर कामासाठी वळवण्यात आलेला आहे. म्हणजे गोर गरीब वंचित अनुसूचित जाती आणि जमातीच्या लोकांच्यासाठी असलेला हा निधी अक्षरशः पळवण्यात आलेला आहे. तर त्यामुळे SC/STचा हा निधी इतर कारणासाठी वळवण्यात येऊ नये असा कायदा करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि आतापर्यंत या अनुसूचित जाती आणि जमातीसाठी जी तरतूद करण्यात आली आणि त्याचा खर्च कसा झाला यावर राज्य शासनाने एक श्वेतपत्रिका काढावी अशी वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. तर हे झालं थोडक्यात. आणि आता यातल्या या दोन्ही तिन्ही मुद्द्यावर मी आता थोडं सविस्तर बोलणार आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये जेव्हा मतदान झालं तर शेवटच्या टप्प्यामध्ये अक्षरशः आश्चर्यकारकरित्या मतदानाची संख्या वाढली. म्हणजे प्रत्यक्ष लोक मतदान केंद्रावर नव्हते, परंतु EVM मशीनमध्ये मात्र म्हणजे शेवटच्या निवडणूक संपायच्या वेळेला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हे मतदान नोंदवलं गेलं आणि हे केवळ आश्चर्यकारकच नाही तर एकदम धक्कादायक आहे. यावर माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून स्पष्टीकरण मागितलं, पण निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलं नाही. वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे 11 राजकीय पक्षांना आवाहन करून एकत्र आंदोलन उभारण्यासाठी आवाहन केलं गेलं आणि त्यानंतर की भारतामधल्या एकमेव पक्षानं या निवडणुकीतील या EVM मधल्या मताचा जो घोळ आहे त्याबद्दल कोर्टामध्ये याचिका दाखल केली. तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जी याचिका दाखल केली की तिथे माननीय उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला असा आदेश दिला की या निवडणुकीमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये जे 76 लाखाचं मतदान झालं की त्याचा पुरावा द्यावा. आणि याच्यावर आश्चर्यकारक भूमिका अशी आयोगाची की आम्हाला आमच्याकडे याचा कुठलाही डेटा उपलब्ध नाही असं सरळ उत्तर आयोगानं दिलेलं आहे. दुसरं की त्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे, अगदी या मागच्या आठवड्याभरातली ही घटना आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी केली की निवडणूक नियमावलीमध्ये दुरुस्ती करावी. ती दुरुस्ती काय आहे तर निवडणुकीचा जो डेटा आहे जो पब्लिक अखत्यारीमध्ये असावा, निवडणुकीमधले मतदान संख्या, टक्केवारी आणि तिथलं CC camera footage हे लोकांना उपलब्ध करून देता येईल असा निवडणूक आयोगाचा निर्णय होता. परंतु राज्य निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी केली आणि असा डेटा देता येणार नाही असा त्या नियमामध्ये बदल करून घेण्यात आला. हा बदल करून घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाला वेगवेगळ्या समित्या असतात, त्यांची बैठक व्हावी लागते, एका समितीनंतर दुसऱ्या समितीची मान्यता लागते, त्याला साधारणतः 6 ते 8 महिन्याचा कालावधी लागतो. परंतु ही प्रक्रिया केंद्रीय निवडणूक आयोगाने अक्षरशः 24 तासामध्ये पूर्ण केली आणि तिसऱ्या दिवशी सकाळी हा निर्णय जाहीर केला की निवडणुकीमधला जो डेटा आहे ज्यामध्ये हे व्हिडिओ फुटेज वगैरे येतं ते लोकांना सामायिक करायची गरज नाही किंवा जाहीर करायची गरज नाही. म्हणजे की इथे एवढी बनवाबनवी आहे की या निवडणुकीमध्ये या 76 लाख मतदानाचा हिशोब लागत नाहीये, कारण प्रत्यक्ष तेवढे लोक तिथे आलेलेच नाहीये. शेवटच्या एक तासामध्ये 76 लाख लोकांना मतदान करण्याएवढा मतदान केंद्रावर ना जागा होती ना वेळ होता. त्याची प्रक्रिया निवडणूक आयोगाने ठरवून दिलेली होती, त्यातली काहीही पार पाडली गेलेली नाहीये. आणि ही बनवाबनवी, हा घोळ लोकांच्या निदर्शनास येऊ नये म्हणून नियमामध्ये बदल करून असा डेटा, अशी माहिती लोकांना देता येणार नाही, असा नियमामध्ये बदल करून घेण्याचा निर्लज्जपणा या निवडणूक आयोगानं दाखवलेला आहे. तर त्यामुळे या प्रकरणात काळं नाही तर संपूर्ण डाळच यामध्ये काळी आहे. तर याचा पूर्ण छडा लागला पाहिजे असं वंचित बहुजन आघाडीची मध्ये मागणी आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, विक्रांत गायकवाड, अनिरुद्ध वाघमारे, विजयानंद उघडे, शाहिद शेख, रवी थोरात, विनोद इंगळे, पल्लवी सुरवसे, श्रीनिवास संगीपांग आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.